नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथे संत सेवालाल महाराज यांची दोनशे अठ्ठ्याऐंशी वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डोंगरकडा परिसरातील सर्व बंजारा समाज बांधव एकत्र येऊन क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये उपस्थित मान्यवरांनी सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जयंतीनिमित्ताने सर्व जनतेस खिचडी वाटपाचा कार्यक्रमही करण्यात आलाय. नारे देत वरुड तांडा ते भाटेगावपर्यंत मिरवणूक करण्यात आली आहे. या मिरवणुकीमध्ये डोंगरकडा परिसरातील सर्व तांडे, झुंझुनवाडी, महालिंगी तांडा, वरुड तांडा, भाटेगाव तांडा येथील समाज बांधव एकत्र येऊन ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये बाळापूर अंतर्गत डोंगरकडा पोलीस चौकीचे जमदार बाभळे यांचा चोख बंदोबस्तही करण्यात आलाय.
अ, सर्वप्रथम अ, आम्ही अ, सर्व डोंगरकडा सर्कलमधील अ, डोंगरकडा, भाटेगाव, वरुड आणि झुंझुनवाडी या सर्व आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आम्ही आमच्या समाज अ, समाजांना एकत्रित करण्याचं आणि आमच्या समाजाला आमच्या सेवालाल महाराजांनी कशा प्रकारे त्यांनी प्रबोधन केलेलं आहे, त्यांच्या अ, त्यांच्या मार्गदर्शनामधून किंवा मग त्यांच्या प्रेरणेतून आमच्या समाजाला कशी दिशा दिलेली आहे त्यांनी, हे आम्ही आमच्या आजच्या कार्यक्रमामधून हे थोडंफार आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो.
अ, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना जय सेवालाल. संत श्री सेवालाल महाराजांची पंधरा फेब्रुवारी अ, दो- सतराशे एकोणचाळीस मध्ये जन्म झाला. त्यांचे एक उद्देश होते की समाजाला कसे पुढे न्यावे आणि संत सेवालाल महाराज हे आ- आ- आमचे तर आहेत, पण अवघ्या सर्व जे भारताचे ते आराध्य दैवत आहेत. म्हणजे कसं म्हणल्यावर आपण अ, श्री संत सेवालाल महाराज जे उद्देश होते, तर रखुवा कटोरो पाणी जाय, तर या काळामध्ये येथे आता होत आहे. त्यांनी जे बोल बोलले होते त्यांनी ते सर्व सिद्ध होत आहेत. तसेच अ, संत सेवालाल महाराज यांनी बरेच काही उपदेश दिले, तेवढे मी सांगू इच्छितो. श्री संत सेवालाल महाराज हे अ, बाल ब्रह्मचारी होते. ते लहानपणापासून आध्यात्मिक आणि त्यांचे सर्व जे काही त्यांची शिकवण होती आई वडिलांपासून, ते त्यांची आध- आध्यात्मिक होती. त्यांना पारि- पारिवारिक जीवनाचं ब- थोडं स- स- अ, आवश्यकता नव्हती, म्हणजे माहित नव्हतं. पण त्यांनी जेव्हा याडी जगदंबाची भक्ती केली, जेव्हा त्यांना आई जगदंबाची प्रसन्नता झाली, तेव्हा त्यांना असं झालं की आपण बी अ, आध्यात्मिककडे जावे आणि समाजाचं खूप काही जागृत करावे. समाजाला खूप काही, आमचा समाज मागे होते, समाजाला अ, अंधश्रद्धेपासून कसे दूर न्यावे हे त्यांचे उद्देश होते. मी समाजाला एवढं सांगू इच्छितो, संत सेवालाल महाराज जसे आपल्याला सर्वांना प्रेरणा देतात की अ, तुम्ही अ, अ, जसं की अ, अंध अंधश्रद्धेपासून दूर राहा, समाजामध्ये आहे ना एकजुटीने राहा. अ, द- अजून समाजामध्ये जे काही आपले एक नवीन व्यक्तिमत्व आहे त्यांचेच ऐकून, घरामध्ये जे प्रमुख आहेत त्यांचं ऐकूनच बाकीचा व्यवहार करा. म्हणजे जसं की आपण जे काही करतो ते आता सगळं अ, वेगळं झालेलं आहे. लहान मुलगापासून तर मोठ्या माणसापर्यंत कोणी कोणाचं ऐकत नाही. संत सेवालाल महाराज म्हणले होते की सर्वांना संघ घेऊन चला, हे आमचे उद्देश आहे. ते अंधश्रद्धेचा भाग आहे, त्याच्यामध्ये आपण काय म्हणजे अ, सेवालाल महाराज असं म्हणलं कधी कोणाची बळी घेऊ नका, पण त्याच्यामध्ये आता समाज किती पण केलं तर समाजाला जागृत करण्याचा आम्ही आमचं युवा पिढीचा प्रयत्न आहे की आम्ही म्हणतो की अ, आई भवानीला गोड जे- जेवणाचा नैवेद्य करा, पण तसं होत नाही. ते आमची जागृतता चालू आहे. भविष्यामध्ये आपण त्याच्यावर अजून काम करू. शंभर टक्के आमच्या समाजाला आम्ही शंभर टक्के एकजुटीने एक एक रीतीने या वर्षी जी जयंती केली, याच्या पुढच्या वर्षी अजून आम्ही जल्लोषाने जयंती करू. आणि ज्या वर्षी जे काही नियोजन आमचे काही चुकले असतील तर समाज सर्व समाजाला किंवा इतर समाज बांधवांना आम्ही माफी मागतो. याच्या या पुढच्या वर्षी अजून याच्यापेक्षा चांगली आणि दर्जेदार अशी आम्ही जयंती साजरी करण्याचा प्रयत्न आहे. संत सेवालाल महाराज दोनशे अठ्ठ्याऐंशी जयंती आहे. या जयंतीनिमित्त आज DONGARKDA सर्कल मध्ये आम्ही भव्य ज- अन्न वाटपाचा कार्यक्रम अ, ब- अ, DONGARKDA सर्कल मध्ये अन्न वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अ, असे बरेच नियोजन आमचे होते, पण काही कारणास्तव आम्ही ते रद्द केले. आजूबाजूचे जेवढे तांडे आहेत, ता- वरुड, भाटेगाव, झुंझुनवाडी आणि DONGARKDA या गावातून आम्ही जयंती साजरी करण्याचं हे पहिलं वर्ष आहे आमचं. या वर्षामध्ये जर आमचं चांगलं प्रयत्नशील राहिलं तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जल्लोषाने अजून जयंती आम्ही साजरी करू.